नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
इंदिरानगर पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी. मोटारसायकल चोरी करणारे दोन सराईत आरोपितास मुद्देमालासह केले अटक. इंदिरानगर पोलीस ठाणेकडील गुन्हेशोध पथकाचे अंमलदार पोलीस नाईक परदेशी यांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की दोन इसम हे राजीवनगर, चडा पार्क, Nashik या ठिकाणी एका पांढऱ्या रंगाची मोटरसायकलवर बसलेले असून त्याच्याजवळ हिरो कंपनीची मॅस्ट्रो चोरीची मोटरसायकल आहे. सदरची मोटरसायकल ही त्याने विक्री करण्यासाठी आणलेली आहे. सापळा रचून इसम नामे करण रमेश शिंदे, वय 26, राहणार राखला प्लॉट, MIDC road, Ganpati मंदिर पाठीमागे, परभणी. श्याम सुंदर मनोज गेडाम, वय 26, राहणार सवारी बंगला, गांधीनगर, आदिलाबाद, तालुका आदिलाबाद, जिल्हा आदिलाबाद, राज्य तेलंगणा यांना पकडून विश्वासात घेऊन बुद्धिकौशलाचा वापर करून विचारपूस केली असता इंदिरानगर पोलीस ठाणेकडील गुन्हा रजिस्टर नंबर 148/205 BNS कलम 303(2) प्रमाणे दाखल गुन्ह्यामध्ये चोरी केलेल्या मोटरसायकलची खात्री झाली आहे. तसेच त्याच्याकडून विविध ठिकाणी चोरी केलेल्या मोटरसायकल मिळून आल्याबाबत विविध पोलीस ठाण्यास दाखल असलेले गुन्हे उघडकीस आणले. यामाहा कंपनीची R15 मॉडेलच्या एक मोटरसायकल, बजाज कंपनीची एक 150 CC Pulsar, Bajaj कंपनीची प्लॅटिना एक असे मिळून आलेल्या चोरीच्या वाहनबाबत अधिक तपास सुरू आहे. तसेच एकूण 8 लाख रुपये किमतीचे सात मोटरसायकल जप्त करून वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणले. तसेच वरील आरोपितांना इगतपुरी पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्याच्या तपासात इंदिरानगर पोलीस ठाणेकडील दाखल गुन्ह्यातील हिरो कंपनीची स्प्लेंडर, यामाहा कंपनीची R15 मधील चोरीस गेलेल्या मोटरसायकल हस्तगत केलेल्या वाहनांची किंमत 2,20,000 रुपयांची हस्तगत केल्या आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख तसेच इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे व सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकोलीकर यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हेशोध पथकाचे अधिकारी संतोष फुंदे, पोलीस नाईक परदेशी, पोलीस शिपाई सागर कोळी, पोलीस शिपाई अमोल कोथमिरे, पोलीस शिपाई सौरभ माळी, पोलीस शिपाई जयलाल राठोड, पोलीस नाईक सागर परदेशी, पोलीस शिपाई दीपक शिंदे, पोलीस शिपाई योगेश जाधव यांनी केली आहे. पुढील तपास पोलीस नाईक सागर परदेशी हे करीत आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.